आमच्या परस बागेमध्ये झेंडू तर खूप छान फुललेला आहे. आता फुले येत आहेत त्याला. ऑफिस टाइम तर खूप छान आहे. हे गोकर्णाचं पण आहे, खूप छान आलेलं आहे. झेंडूला मस्त बहार आलेला आहे फुलांचा. आता आम्ही आमच्या परस बागेमध्ये लसण लावणार आहोत. त्यासाठी आमचे विद्यार्थी खूप छान वाफा करत आहेत. सुंदर असा वाफा करून तयार झालेला आहे. वा, छान करायले. तर काय लावायचंय मुलांना? लसण. कशाला लावायचंय लसण? हा, खिचडीला टाकायचंय की? ओके. सुंदर असा वाफा तयार केलेला आहे, खूप छान केलेला आहे. आमच्या परसबागेमध्ये पुदिना पण आहे, छान आलेला आहे हिरवागार. याचा वापर पण आम्ही करतो. आता लस लसण लावण्यासाठी इकडं काही मुलं बी तयार करत आहेत लसणाचं. हा, बघू किती तयार केलं बी. वा वा वा, छान छान सुंदर असं बी तयार केलेलं आहे. काय तयार झालं ते आता? काय करायचंय त्याच? हा, काय करायचंय त्या बियाचं? लसण लावायचंय का? बर, पाणी कोण देणार त्याला?
माऊली वेदांत.
मा बर, माऊली वेदांत तुम्ही नाही का देणार? ओके. तुम्हाला लावता येते की बी? बर, आता तुम्ही कसं बी लावणार आहे ते पण बघायचंय मला. लावलंय का तुम्ही कधी? हा, आता आपण लसणाचं बी लावायचंय आपल्याला. वाफे करून तयार झालेत लसण लावायला.
एकत्र एका जागी.
चला, झालं का? हा ना.
मॅडम, असं हे करायला मॅडम, असं करायला.
हम्म. आता हे जे लसणाचं बी तयार झाले का, तर ह्या एक एक पाकळी ही कशी लावायची? ह्याच हे बूड जे आहे ते खाली झालं पाहिजे आणि हे वर झाला पाहिजे शेंडा, है ना? ह्या एका पाकळीपासून एक गड्डी तयार होते. एका पाकळीपासून एक लसणाची गड्डी तयार होते. तुम्हाला मी हे बी करताना गड्ड्याच दिलत्या ना? हा, तशी एकापासून तेवढी मोठी गड्डी तयार होणार है की नाही जादू? हा, मग आता त्याच्यासाठी आपल्याला प्रयत्न करावे लागते. आता हे लसण लावायचंय आपल्याला. ओके, बघा लसण किती अंतरावर लावायचा ते बघूया आपण. हा.